amravati शहरात एक सप्टेंबरला आयोजित करण्यात आलेल्या युवा स्वाभिमानच्या विदर्भ स्तरीय दहीहंडी कार्यक्रमात हजारोंनी हजेरी लावली. यासोबतच या कार्यक्रमात भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा हजेरी लावली. कार्यक्रमामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणांसह ravirana यांचे अभिनंदन सुद्धा केले. अनेक वर्षापासून दहीहंडी या कार्यक्रमाचे आयोजन केल्याने राणा दाम्पत्याचे या ठिकाणी बावनकुळे यांनी मोठ्या प्रमाणात अभिनंदन करून त्यांचे अभिनंदन सुद्धा केले.
बंधू भगिनींनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी झाली आणि आपल्याला सर्वांना अवगत आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पावन पर्वावर प्रत्येक वर्षी वीस पंचवीस हजार युवक या ठिकाणी आपल्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला असतात. आज मी बघितलं, जेव्हा नवनीतजी आणि रवीजी डान्स करत होते तेव्हाचाही मी पाच हजार दहा हजार युवकाचा तेव्हा तो सोहळा बघितला लाईव्ह. नंतर आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी दुग्धाभिषेक त्यांनी केला. मी त्यांचं अभिनंदन करतो. एकीकडे आमच्या विरोधी पक्षाचे लोक राजकारण करत आहेत आणि दुसरीकडे माननीय नवनीत राणाजी आणि रवी राणाजी यांनी दुग्धाभिषेक केला. खरं तर त्यांचं मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. बंधू भगिनींनो, हा दहीहंडीचा जो सोहळा आहे हा सोहळा अभूतपूर्व आहे. हा उत्तरोत्तर वाढत राहो. मला माहिती आहे की नवनीतजी आणि रवी राणाजी सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं संपूर्ण जीवन दोघांनाही समर्पित केलं आहे. दोघंही त्या ठिकाणी संपूर्ण जीवन हे समाजाच्या, आदिवासी भागाच्या, मागासवर्गीय समाजाच्या, आपल्या सर्वांच्या जीवनात खूप मोठा आधार ravirana आणि नवनीतजीचा आहे. निश्चितपणे समाज त्यांच्या पाठीशी, आपण सर्व पाठीशी आहात, ही युवा शक्ती पाठीशी आहे. पुढच्या काळातही आपण सर्व सोबत राहून या ठिकाणी थोडा आमचा accident झाला, आमची सीट एका बूथवर पाच मतांनी गेली. एका बूथवर जर आम्हाला पाच मतं मिळाले असते तर नवनीत राणाजी आपल्या खासदार राहिल्या असत्या. एक बूथवर पाच मतं कमी मिळाले, पण मला माहिती आहे की नवनीत राणाजी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, त्या होणारच आहे. याची काळजी आपण करू नका, कारण खऱ्या अर्थाने त्या चांगल्या नेत्या आहे. राहिला प्रश्न रविभाऊचा, रविभाऊ हे युवा स्वाभिमान पार्टीमध्ये आहेत आणि त्यामुळे ते आमचे महायुतीमध्ये आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुती कायम आहे. या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या दिवशी गीता साराप्रमाणे आपलं संपूर्ण जीवन जगावं. गीता सारामध्ये जो आपल्याला जीवनाचा मार्ग सांगितला भगवान श्रीकृष्णाने, त्या मार्गावर आपलं जीवन पुढच्या काळामध्ये काही ना काही त्यातनं घ्यावं, याकरता जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे, याकरता दहीहंडी आहे. मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण सर्वांनी नवनीतजी आणि रवी करता जोरात टाळ्या वाजवा, कारण याच्याकरता वाजवा की पुढच्या वर्षी हा उत्साह मोठा झाला पाहिजे, हा उत्सव खूप मोठा गाजला पाहिजे. विदर्भातली आपली शान असलेला हा उत्सव आहे, हा पुढं अजून गेला पाहिजे. याकरता मी पुन्हा नवनीतजी आणि रवी राणाजींना खूप खूप धन्यवाद देतो.